पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात आज नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथं शिष्टमंडळ स्तरीय चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यावेळी दोन्ही देशांदरम्यान काही महत्त्वाचे करारही करण्यात आले. भारत आणि रशिया यांच्यातल्या ऐतिहासिक संबंधांच्या दृष्टीनं तेविसावं वार्षिक शिखर संमेलन मैलाचा दगड ठरेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. गेल्या आठ दशकात जगानं अनेक चढउतार अनुभवले, अनेक संकट आणि आव्हानं झेलली. मात्र या काळात भारत रशिया मैत्री ध्रुवताऱ्याप्रमाणे अढळ राहिली आणि काळाच्या कसोटीवर उत्तीर्णही झाली असं पंतप्रधान म्हणाले. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी मागच्या दशकात हे संबंध आणखी दृढ केले, नव्या उंचीवर नेले. त्याच दिशेनं पुढं जात आज भारत रशिया दरम्यान दोन हजार तीस पर्यंतचा संयुक्त वित्तीय सहकार्य आराखडा आम्ही तयार केला आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं.
भारत रूस मित्रता एक ध्रुव तारे की तरह बनी रही है। परस्पर सम्मान और गहरे विश्वास पर टिके ये संबंध समय की हर कसौटी पर हमेशा खरे उतरे हैं। आज हमने इस नींव को और मजबूत करने के लिए सहयोग के सभी पहलुओं पर चर्चा की। आर्थिक सहयोग को नई ऊंचाइयों पर ले जाना हमारी साझी प्राथमिकता है। इसे साकार करने के लिए आज हमने ट्वेंटी थर्टी तक के लिए एक इकोनॉमिक कोऑपरेशन प्रोग्राम पर सहमति बनाई है। इससे हमारा व्यापार और निवेश डाइवर्सिफाइड, बैलेंस और सस्टेनेबल बनेगा और सहयोग के क्षेत्रों में नए आयाम भी जुड़ेंगे।
युरेशियासोबत मुक्त व्यापार करारासाठीची चर्चा अंतिम टप्प्यात असून लवकरच हा करार अस्तित्वात येईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कृषी, खतं अशा अन्नसुरक्षेसाठी महत्त्वाच्या क्षेत्रात रशियासोबतच्या व्यापाराचा उल्लेख करत दोन्ही देश लवकरच एकत्रित युरिया उत्पादन करतील असंही पंतप्रधान म्हणाले. भारतीय खलाशी तसंच जहाज बांधणी क्षेत्रात मेक इन इंडियाला अधिक मजबूत करण्यासाठी रशियाच्या सहकार्याचे त्यांनी आभार मानले. भारत रशिया दरम्यान ऊर्जा सुरक्षा अधिक बळकट केली जाईल असं ते म्हणाले. दोन्ही देशांमधल्या सांस्कृतिक संबंधांचा उल्लेख करत रशियन नागरिकांसाठी भारत लवकरच मोफत ई टुरिस्ट व्हिसा आणि ग्रुप टुरिस्ट व्हिसा सुविधा देईल अशी घोषणा त्यांनी केली.
हाल ही में रूस में भारत के दो नए कॉन्सुलेट्स खोले गए हैं. इससे दोनों देशों के नागरिकों के बीच संपर्क और सुगम होगा और आपसी नजदीकियां बढ़ेगी. इस वर्ष अक्टूबर में लाखों श्रद्धालुओं को काल्मिकिया में इंटरनेशनल बुद्धिस्ट फोरम में भगवान बुद्ध के पवित्र अवशेषों का आशीर्वाद मिला. मुझे खुशी है कि शीघ्र ही हम रूसी नागरिकों के लिए निःशुल्क तीस thirty day e tourist visa और thirty day group tourist visa की शुरुआत करने जा रहे हैं. मैन पावर मोबिलिटी हमारे लोगों को जोड़ने के साथ साथ दोनों देशों के लिए नई ताकत और नए अवसर क्रिएट करेगी.
युक्रेन संदर्भात शांततेसाठीच्या सगळ्या प्रयत्नात भारत योगदान देईल असा पुनरुच्चार करत दहशतवादाविरुद्धच्या लढाईत रशियानं दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांनी आभार मानले. भारतानं केलेल्या हृदय स्वागताबद्दल पुतीन यांनी आभार मानले. पंतप्रधान मोदी यांच्याशी आपण सातत्यानं संपर्कात असतो असं सांगत भारत रशिया वित्तीय सहकार्य दोन्ही देशांमधला व्यापार नव्या उंचीवर नेईल असं पुतीन म्हणाले. वेगानं वाढणाऱ्या भारतीय अर्थव्यवस्थेला निर्वेध इंधन पुरवठा करायला रशिया तयार आहे असं ते म्हणाले. त्यासाठी दोन्ही देशांच्या राष्ट्रीय चलनांचा वापर करण्याच्या दिशेनं पुढे जात असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी दोन्ही देशातला द्विपक्षीय व्यापार बारा टक्क्यांनी वाढला. तसंच भारतातल्या सर्वात मोठ्या अणुऊर्जा प्रकल्पातही रशिया सहकार्य करत आहे. त्याशिवाय नवीन आंतरराष्ट्रीय दळणवळण मार्ग विकसित करण्यातही दोन्ही देशांचे प्रयत्न सुरू आहेत. ब्रिक्स, एस सी ओ अशा मंचांवर दोन्ही देश स्वतंत्र आणि स्वयंपूर्ण परराष्ट्र धोरण राबवत आहेत असंही पुतीन म्हणाले. गेल्या पन्नास वर्षांपासून रशिया भारताला शस्त्रास्त्र पुरवठा करत आहे. या संदर्भात आताच झालेल्या वाटाघाटी समाधानकारक असून आपल्या या भेटीत भारत रशिया यांच्यातली सामरिक आणि राजनैतिक भागीदारी अधिक दृढ होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी दोन्ही देशांदरम्यान संरक्षण, व्यापार, आरोग्य, शिक्षण आणि माध्यम क्षेत्रात सहकार्यविषयक सामंजस्य करार करण्यात आले.